घाटंजीत तहसील प्रशासनाविरुद्ध शेतकऱ्यांचा आक्रोश,एकदिवशीय ठिय्या आंदोलनातून तालुका प्रशासनाचा शेतकऱ्यांनी केला निषेध. भूमिपुत्र एल्गार संघर्ष समिती घाटंजीच्या वतीने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घाटंजी तालुका ओला दुष्काळ म्हणून प्रशासनाने अहवाल सादर करावा आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी या मागणीकरिता सामाजिक कार्यकर्ते श्री बाळूभाऊ जाधव आणि रितेशभाऊ बोबडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या सततच्या पावसाच्या नुकसानीमुळे शेतकरी हतबल झाला आहे. तालुक्यातील सर्व महसूल मंडळांमध्ये मे महिन्यापासून सततच्या पावसामुळे घाटंजी तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. नदी नाल्याला महापूर येत असून परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. आजही शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी साचलेले आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या नदी काठच्या शेतात सतत नदीचे पाणी भरून राहिल्यामुळे हातात आलेले पीक गमवावे लागले आहे. सदर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांवर आसमानी संकट ओढावल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. आजची परिस्थिती पाहता सततच्या नापिकीमुळे व झालेल्या आर्थिक नुकसानामुळे शेतकरी आत्महत्या घडत आहे. तालुक्यात पुन्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या घडल्यास त्यास सर्व शासन व प्रशासन जबाबदार राहतील व प्रशासनाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यास शेतकरी पुन्हा तीव्र आंदोलन उभारणार असल्याचे शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलनातून प्रशासनास आवाहन केले आहे. प्रशासनाने कोणतेही निकष न लावता संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना अतिजलद गतीने सरसकट प्रति हेक्टर एक लाख रुपये प्रमाणे मदत देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तहसीलदार घाटंजी यांच्या मार्फत देण्यात आला आहे. यावेळी विजय बैस, गजू ढवळे, विनय जाधव, संजय गोडे, नंदू डंभारे, चंदू पाटील इंगळे, प्रशिका लडे, महेश पवार, प्रमोद कदम, बाळूपाटील बोबडे, चेतन राठोड, अरविंद जाधव, मुज्जऊ पटेल, बंडू तोडसाम, रीना धनरे, रोहिदास जाधव, गिरीधर राठोड, दत्ताजी गटलेवार, गजू बीजेवार, विष्णू कोवे, वाल्मिक उरकुडे आदी सह शेकडो शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four, aapki awaz.